कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सिंधुदुर्गातील डॅशिंग नेते संदेश पारकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. पारकर साहेब, तुमचं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. विनायक राऊत यांचा अर्ज तुम्ही भरायला इथे उपस्थित आहात. काय एकंदरीत चित्र आहे यंदा?
खरं तर मोठ्या मताधिक्यानं विनायक राऊत साहेब या ठिकाणी निवडून येतील. मागच्या दोन वेळेस ते खासदार झालेत आणि तिसरी विजयाची हॅट्रिक या ठिकाणी ते साधतील. खरं तर गेल्या 30-35 वर्षामध्ये राणेंना या जिल्ह्यानं, या महाराष्ट्रानं आणि या मतदारसंघानं भरपूर दिलं. म्हणजे ते आमदार होते, त्याच्यानंतर ते मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, केंद्रामध्ये राज्यसभेचे खासदार झाले आणि केंद्रामध्ये उद्योगमंत्री झाले. गेली 35 वर्ष सगळी सत्तेची पदं मिळून सुद्धा कोणताही विकास हा सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी झालेला नाही. कार्य त्या ठिकाणी नाही, काम नाही, कोणाची गरिबी, कोणाचं दारिद्र्य त्या ठिकाणी दूर झालं नाही. जर आपण पाहिलं तर गरिबी कोणाची गेलं असेल, दारिद्र्य कोणाचं गेलं असेल तर ते राणेंचं. आणि त्यामुळे लोकांचा विरोध हा जनतेमध्ये आहे.
पण पारकर साहेब थांबवतो थोडं, कारण राणेसाहेब हे कायम सांगतात त्यांच्या भाषणामध्ये की सिंधुदुर्गाचं जे दरडोई उत्पन्न आहे ते इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे आणि ते मी केलेल्या विकास कामांमुळे शक्य झालं आहे.
सर्वसामान्य जनतेच्या दरडोई उत्पन्नाचा आणि राणेंचा काय संबंध? राणेंनी आपली प्रगती केली, त्यांनी स्वतःचं दरडोई उत्पन्न वाढवलं. जिल्ह्यातली जनता आजही त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या मागास आहे, विकासापासून वंचित आहे, कुठलाही प्रश्न सोडवला नाही. मला सांगा, केंद्रामध्ये उद्योगमंत्री होते, 2-2.5 वर्ष सत्ता होती, सार्वभौम सत्ता होती, मग एक तरी उद्योग, एक तरी कारखाना इथल्या तरुणांच्या तरुणींच्या बेरोजगारीसाठी त्या ठिकाणी आणला का? काय विकास झाला? कुठलाही विकास झालेला नाही. ही नेमकी जनतेची फसवणूक आहे आणि लोक आता सुज्ञ आहेत. लोकांनी ठरवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये राणेंचा पराभव हा त्या ठिकाणी करावा.
पण तुम्ही असं म्हणताय की राणेंचा पराभव करावा, पण मुळात अजून उमेदवारी जाहीर झाली नाही, हे कुठल्या बेसिसवर म्हणताय तुम्ही?
नाही नाही, ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण आपला शिवसेनेचा आदरणीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेचा मशाल चिन्हावर खासदार विनायक राऊत हे उमेदवार आहे. आमचा प्रचार तर दोन वेळाचा प्रचार पूर्ण झालेला आहे. आम्ही अनेक बैठका घेतल्या, खळा बैठका घेतल्या, सातत्यानं आम्ही जनतेशी संपर्क आहोत. गेल्या 10 वर्षामध्ये जो जनसंपर्क खासदार साहेबांनी ठेवला, जो विकास या खासदारकीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेच्या माध्यमातून जो विकास खासदारांनी केला, हा सर्वसामान्य जनतेला ज्ञात आहे. आणि त्यामुळे खासदार विनायक राऊतांना आज कुठलाही पर्याय त्या ठिकाणी नाही. ही निवडणूक एकतर्फी आहे, विरोधकांमध्ये हिंमत नाही आज त्या ठिकाणी समोर उमेदवारी घेण्यासाठी, आणि म्हणून ही परिस्थिती आहे.
म्हणजे हॅट्रिक साधणार यंदा?
100%. मी काय आपल्याला सांगितलं की 2014मध्ये ज्यावेळी खासदार विनायक राऊत या ठिकाणी या मतदारसंघात उभे राहिले त्यावेळी शिवसेना म्हणण्याची हिंमत नव्हती, पण अशा काळामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते असताना त्यांनी 1.5 लाखाच्या मताधिक्याने त्यावेळी विजय मिळवला. आज तर खासदारकीच्या सगळ्या 10 वर्षाच्या काळात जनसंपर्क आहे, संघटना मोठी झालेली आहे, विकास त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या 10 वर्षामध्ये इतकी माणसं जोडलेली आहेत, मतदार जोडलेले आहेत, लोकांमध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो की 1.5 लाखांनी पहिल्यांदा निवडून आले, दुसऱ्यांदा 1.75 लाखांनी आले आणि आता तिसऱ्या वेळी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं जनतेच्या प्रेमावर आणि आशीर्वादावर खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी निवडून येतील. आणि पुन्हा एकदा ही उद्धव साहेबांची शिवसेना ही कोकणातली आपली शिवसेना आहे, हा बालेकिल्ला आहे शिवसेनेचा आणि मशाल या चिन्हावर उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या कोकणातली जनता विनायक राऊतांना निवडून देण्यासाठी सज्ज झालेली.
धन्यवाद. हे होते संदेश पारकर, यांनी सांगितलंय की 100% यंदा विनायक राऊत हे हॅट्रिक साधणार आहेत. त्याबरोबरच 2.5 लाखांचं मताधिक्य सुद्धा त्यांना मिळणार आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.